हॅलो फ्रेंड, मी ज्योती Jyoti kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पोळ्या बनवणार आहे, पुरणपोळ्या. त्यासाठी मी पावशेर म्हणजे एक वाटी डाळ घेतली आहे. ती आता कुकरला लावून घ्यायची आहे. त्यासाठी मी थोडं गरम पाणी देखील करून घेतलं आहे, का तर गार पाण्यात आपल्याला डाळ घालायची नसते. गरम पाण्यातच घालून त्याला व्यवस्थित शिजवून घेऊया. कुकरला जर शिजवताना आपल्याला तीन शिट्ट्या द्यायच्या. जर तीन शिट्ट्यांचा अंदाज जर नाही लागला तर तुम्हाला अर्धा तास कुकर गॅसवर ठेवायचा आहे आणि तो देखील उजवी उजव्या साईडचा जो बारीक गॅस आहे त्यावर तुम्ही ही डाळ शिजवून घेऊ शकता. व्यवस्थित परफेक्ट अशी आपली ही डाळ शिजून तयार होते. गॅसवर मी कुकर ठेवले आहे, त्यात हे गरम केलेले पाणी घालून घेते पहिला आणि ह्यातच आपल्याला ही डाळ घालून तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आता कुकर मी तीन शिट्ट्यासाठी लावून ठेवला आहे. तीन शिट्ट्या पूर्ण झाले की आपण डाळ उघडून पाहू. तोपर्यंत आता आपल्याला पिठाची आणि गूळ बारीक करून घेण्याची तयारी करून घ्यायची आहे. प्रथम आपण पीठ मळून घेऊ, जेणेकरून पीठ आपलं व्यवस्थित मुरलं पाहिजे आणि आपल्या पे पोळ्या व्यवस्थित अशा बन बनल्या पाहिजे. त्यासाठी पहिला आपण पीठ मळून मुरूत मुरत व्यवस्थित असं ठेवून देऊ. आता आपण पीठ मळण्यासाठी घेऊ. ह्या एक वाटी मैदा आहे, त्याच वाटीने मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे दोन्ही समप्रमाणात घ्यायचं, म्हणजे पिठाचे आपलं कन्सिस्टन्सी व्यवस्थित अशी होते. त्यासाठी मी आता हे पीठ मिक्स करून घेते आणि जास्त आपल्याला घट्ट असं मळायचं नाही पीठ, सैलसर असं मळायचं, जेणेकरून आपल्या पिठाला तार धरली पाहिजे, म्हणजे पोळी व्यवस्थित अशी बनते. आता ह्यात थोडं चवीनुसार मीठ घालूया आणि आपण पीठ मळून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता ह्यावर थोडं एक तेलाचा हात मारायचा आणि ह्याला मुरत ठेवायचं. जोपर्यंत आपली डाळ शिजवून त्याचं पूर्ण आपण करून घेत नाही तोपर्यंत ह्याला मुरत ठेवायचं, म्हणजे चांगल्या प्रकारे आपलं पीठ मुरलं जातं. डाळ आता आपली शिजून तयार झाली आहे. आता ही डाळ आपल्याला गाळून घ्यायची आहे. अशा प्रकारे गाळून घ्यायची, म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी निघून जातं आणि अशी डाळ व्यवस्थित सोकली की त्यातलं थोडंसं डाळ आपल्याला आमटीसाठी काढून घ्यायची आहे.
तुम्ही एक चमचा घ्या, दोन चमचे घ्या, तुम्हाला जितकी घट्ट किंवा जितकी जादा बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही ती डाळ घेऊ शकता. आता ह्यातलं पाणी नितरले की नाही, एका गॅसवर आपण कढई गरम करायला ठेवूया आणि त्यातच ही डाळ घालायची आहे. या डाळीतच आपल्याला गूळ, हळद आणि वेलदोडे पूड हे घालून चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे. आता कढईत मी डाळ घातली आहे. जेवढी डाळ आहे तेवढंच आपल्याला गूळ घालायचा आहे, म्हणजे त्याचं गोडा गोडपणा व्यवस्थित असा होतो. मी पावशेर डाळ घेतली तर पावशेर गूळ घेतला आहे. गूळ मी किसून घेतला आहे, म्हणजे तो विरघळण्यासाठी आपल्याला मदत होईल. जर चेचून घेतला तर तो व्यवस्थित असा विरघळत नाही, थोडा वेळ लागतो. आणि ह्यातच आता आपल्याला हळद घालायची आहे. आता हे चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ आपण. हे पहा, अशा प्रकारे गुळात आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे. जास्त घट्ट करायची नाही, जरा सैलसरच ठेवायचं, म्हणजे पुरण वाटायला आपल्याला सोपं जातं. आता ह्या गरम पद्धतीतच आपल्याला पुरण वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पुरण लवकर वसरलं जाईल, म्हणजे झटपट आपलं पुरण तयार होईल. आणि पुरण तयार झाले की मग आपण पोळ्या बनवून घेऊ. हे पहा, आता अशा प्रकारे आपलं पुरण बनवून तयार झाले आहे आणि पीठ ही व्यवस्थित असं मुरलं आहे. पोळपाटला प्रथम आपण तेल लावून घ्यायचं आहे आणि लाटण्यालाही आपण तेल लावूनच पोळ्या करायच्या आहेत. ज्या मापाचा आपण गोळा घेणार आहे पिठाचा त्याच्यापेक्षा थोडंसं कमी घ्या. जर नवीन करणार असाल तर तुम्ही थोडंसं कमी पुरण घाला, म्हणजे आपली पोळी फुटणार नाही, व्यवस्थित अशी बनेल. थोडं असं चेपटं करा त्याला आणि त्यात थोडं पुरण घालून घेऊ. तेलाच्या पोळ्या खायला खूप छान लागतात. मी जास्तीत जास्त पिठाच्या बनवत नाही, तेलाच्या पोळ्या बनवते. हातावर पोळपाटवर थोडं तेल घालून घेऊया. आता हा गोळा आपल्याला अशा प्रकारे लाटून घ्यायचा. एकदम हलक्या हाताने लाटायचं, म्हणजे आपली पोळी फुटणार नाही. वाटलंच तर तुम्हाला पोळपाट तुम्ही फिरवू शकता बनवण्यासाठी, पण पोळी अशी उलटू नका.
अशा प्रकारे तुम्हाला जेवढं मोठी पोळी करता येईल तितकी मोठी करा. पहिल्यांदा काट लाटून घ्यायचे, मध्ये लाटायचं नाही, म्हणजे आपली पोळी व्यवस्थित मोठी होईल. हे पहा, दोन मिनिटात आपली पोळी बनून तयार झाली आहे. गॅसवर मी तेल गर तवा गरम करायला ठेवला आहे. आता ही पोळी आपल्याला लाटण्यावर अशी गुंडाळून घ्यायची आणि ही आता तव्यावर ठेवू. तवा आपला गरम झाला आहे. हे पहा, अशा प्रकारे ह्याला तव्यावर पसरून घ्यायची. मस्त अशी आपली ही पुरणपोळी बनून तयार होते. अशाच प्रकारे आता आपल्याला सर्व पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. बनती ही बनायला ही एकदम सोपी आहे, साध्या पद्धतीने, आणि तेलाच्या पोळ्या असल्यामुळे खायला खूप छान लागतात. करून पहा आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
का बघायला पेपर सोडवायला.
हे पहा, दोन्ही साईडनं आपल्याला जास्त पण भाजायचं नाही, व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे.
एवढं कसं घ्यायचं?
आता वरून थोडं तेल लावून घेऊ आपण ह्या साईडला. दोन्ही साईडने व्यवस्थित शेकली की आपली ही पुरणपोळी बनवून तयार होते. तोपर्यंत मी दुसरीही बनवून घेते. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पुरणपोळ्या बनवायच्या आहेत. आता आपली ही पोळी भाजून झाली आहे. आता आपण दुसरी देखील तव्यावर सोडून दाखवते मी तुम्हाला. पूर्णपणे तेलाचे पोळी असल्यामुळे ही लाटण्याला चिटकत नाही, तव्यावर व्यवस्थित पसरली जाते, त्यामुळे टाकायचं काही टेन्शन येत नाही. आता ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. अशाच प्रकारे मी बाकीच्या सर्व पोळ्या बनवून घेते.
हे पहा, अशा प्रकारे आपल्या ह्या पोळ्या देखील फुगतात. हे पहा, अशा प्रकारे आपल्या ह्या पुरणपोळ्या बनवून तयार होतात. आणि ही जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.